ह्या माणसाला एकही मत कोणी देऊ नये. आणि जैन समाजाच्या लोकांना तर खास करून सांगतो, काही जणांना ज्यांना माहिती नसेल, एक कोटी तेहतीस लाख रुपये आपले बुडालेले आहेत. एक कोटी तेहतीस लाखचे जवळजवळ सात कोटी ते दहा कोटी होतात पंधरा वर्षात. तर जैन समाजातल्या लोकांना पेणच्या जर काही समजलं नसेल त्यातलं समजून घ्या आणि कृपा करून एकही मत आपल्या समाजाचं ह्यांना जाऊ देऊ नका.
अठरा शाखा आणि सहाशे कोटींहून अधिकची उलाढाल असलेली दी पेण कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेमध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करून ठेवीदारांना वाऱ्यावर सोडून निघून गेलेला शिशिर धारकर नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ठेवीदारांना भूलथापा देतोय. सहा महिन्यात ठेवीदारांचे पैसे परत करण्याचं खोटं आश्वासन देतोय. त्याच्या भूलथापांना बळी न पडता शहरातील सुज्ञ मतदारांनी शिशिर धारकरला मतदान करू नका, तसेच जैन समाजानं आता तरी जागं व्हावं असं आवाहन उद्योजक भरत पुनमिया यांनी पेण इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत केलं. ठेवीदारांना सहा महिन्यानंतर त्यांच्या ठेवीची मुद्दल परत करणं म्हणजे ठेवीदारांना मूर्ख बनवण्यासारखं आहे, असंही भरत पुनमिया म्हणाले. जैन समाजाचे एक कोटी तेहतीस लाख रुपये अर्बन बँकेत अडकले असून पंधरा वर्षाच्या व्याजासह आज ती रक्कम आठ ते दहा कोटी रुपये होते. जैन समाजाला त्यांच्या हक्काचे दहा कोटी रुपये मिळायलाच पाहिजेत. बँकेत भ्रष्टाचार करून जैन समाजाच्या कष्टाच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या शिशिर धारकरला समाजानं एकही मत टाकू नये, तसेच शहराच्या सुज्ञ मतदारांनी शिशिर धारकरला मतदान करू नये असं आवाहन पुनमिया यांनी यावेळी केलंय.
शिशिर प्रभाकर धारकर यांच्या बिल्डिंगला काही वर्षापूर्वी बुलडोझरी लावण्यात माझा सहभाग होता आणि बिल्डिंग पाडण्यात माझा सहभाग होता. आणि आता पेणची जी काही निवडणूक नगरपालिकेची आलेली आहे, दोन हजार दहाला बँक बुडवल्यानंतर हे पेण सोडून निघून गेले. संपूर्ण कुटुंब पेणकरांना वाऱ्यावर सोडले, पेणच्या ठेवीदारांना वाऱ्यावर सोडले. आमचेही स्वतःच्या कुटुंबाचेच एक करोड रुपये असतील, कुटुंबाचे सगळे आमच्या धरले तर आमच्या जैन समाजाचे एक करोड तेहतीस लाख रुपये होते. आणि आता अठरा शाखा रायगड जिल्ह्यात होत्या, मुंबईत देखील शाखा होती. तर किती लोकांचे किती पैसे ह्यांनी हिशोब लावला तर त्याचा हिशोब काय, तो ह्याला पंधरा वर्ष दिसला नाही, पेणमध्ये कधी आला नाही. आणि आता निवडणूक लढवायला रिया धारकरला उभी केली आहे, तर लोक तुला मतं देतील का रे? लोकांना मूर्ख समजू नको. लोकांची त्यावेळचे भाषणं सांगू का काय होती? कोणाचे लग्नाचे पैसे पन्नास हजार बँकेत होते, त्यांना मुलांची लग्न करता आली नाहीत. कोणाच्या ठेवी होत्या गरिबांच्या, गोरगरिबांच्या, त्यांना त्यांच्या घरात खायला अन्न मिळत नव्हतं. अशा लोकांच्या त्यावेळच्या त्या व्हिडिओ आई सहा महिन्यात तू बँक बँके पैसे परत आणून देतो, तुझे कसले रे पैसे? हा, सहाशे कोटी आमचे ठेवीदारांचे, सहाशे कोटी ठेवीदारांना त्यांचं पंधरा वर्षाचं व्याज देणार आहेस की तू? तीन हजार कोटी देणार का फक्त सहाशेच देणार? आणि तू सहाशे कोटीच्या प्रॉपर्टी घेतल्यास त्याचे तीन हजार कोटी झाले तर तू खाणार आणि सहाशे कोटी परत देणार. वा वा वा. आता लोकांनी समजून घ्या की अशा माणसाला आपण मतं द्यायची का? हा चोवीसशे कोटी ते सहाशे कोटी देऊन पण कमवणार आहे, तर तो धंदा याला करून देऊ नका. आणि ज्या ज्या कोणी चॅरिटी कमिशनने कोणी ऑर्डर केली तीही चुकीची आहे असं माझं स्वतःचं ठाम मत आहे. त्यांनी स्वतःची ऑर्डर बदलावी, महाराष्ट्र शासनाने याच्यात लक्ष घालावं. मी फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना आणि अजित पवार साहेबांना विनंती करतो की ह्या प्रकरणात लक्ष घालून लोकांना तीन हजार कोटी कसे मिळतील ते बघा. त्या प्रॉपर्टीचे आज दोन तीन हजार कोटी येतात असे माझा, मी बिल्डर आहे, मला अभ्यास आहे की त्या प्रॉपर्टीचे तीन हजार कोटी येऊ शकतात. मग तीन हजार कोटी ज्याचे येतात सहाशे कोटी द्यायला जाते काय? आम्ही पण धंदेवाले आहोत, पण पैसे ते कोणाचे आहेत? तुझे नाहीत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.